बातमी जतमधून. उमदी येथे लायन्स क्लब ऑफ उमदी व होर्तीकर युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सुरपाटी क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली. या क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन जतचे सहाय्यक निबंधक अमोल डफळे यांच्या हस्ते करण्यात आले. मैदान पूजन उद्योगपती माननीय प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, तर सामन्याची सुरुवात उद्योजक सचिन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उमदी पोलीस ठाण्याचे एपीआय संदीप कांबळे उपस्थित होते. यावेळी बोलताना एपीआय संदीप कांबळे म्हणाले, सध्याच्या युगात लहान मुलाकडे मोबाईल असल्यामुळे मोबाईल गेम खेळणे जास्त झाले आहे. मैदानावरचे खेळ खूप कमी झाले आहेत. मुलांना खेळाची माहिती देऊन पालकांनी मुलांना खेळाकडे वळवावे, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मी स्वतः कुस्ती व क्रिकेट खेळाडू होतो. चांगले खेळाडू उमदी परिसरात तयार होतील याकडे सर्वांनी लक्ष द्यावे. यावेळी माननीय अमोलजी डफळे, प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक लायन्स क्लब ऑफ उमदीचे अध्यक्ष डी सी बासरगाव यांनी केले. या स्पर्धा समता आश्रमशाळा, समतानगर येथे पार पडल्या. या स्पर्धेत जत, अकलूज, अक्कलकोट परिसरातील वीस संघांनी सहभाग नोंदवला. दिवसभर झालेल्या या सामन्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या या संघांना बक्षीस देखील वितरण करण्यात आले. प्रथम बक्षीस शिरभावी, तालुका सांगोला येथील संघाने पटकावले. द्वितीय बक्षीस अंकोले, तालुका मंगळवेढा या संघाने पटकावले, तर तृतीय बक्षीस कारंडेवाडी, निगडी बुद्रुक या संघाने पटकावले. या क्रीडा कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती lion doctor Ravindra Hattalli, A P I Sandeep Kamble, S C Jamadar, advocate Channappanna Hortikar, Jat तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सचिन होर्तीकर, मानसिद्धा पुजारी, हनुमंत नाटेकर, अशोक मासाळ, चिदानंद रगटे, बाबू वागदरी, बोरगीचे निंगाप्पा बिराजदार, रासपचे जत तालुका अध्यक्ष बंडू डोंबाळे, युवा नेते दिलीप बिराजदार, राजू दुधाळ, लायन्स क्लब ऑफ उमदीचे सेक्रेटरी आर एस पाटील, घनश्याम चौगुले, राम मठपती, मच्छिंद्र इमनवर, प्रकाश चव्हाण, परिसरातील नागरिक, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय उत्कृष्ट खेळ. अटीतटीचे सामना उमदी व कारंडेवाडी यांच्यामध्ये सुरुवात झालेला आहे. दोन गुण.